Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरात मोकाट कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढतच आहे. याबद्दल अनेक व्यक्ती आणि सामाजिक संघटनांनी सोलापूर महानगरपालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्या. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी तर महानगरपालिकेसमोर मेलेले कुत्रे नेऊन अनोखे आंदोलन केले. त्यामुळे महानगरपालिका प्रशासन खडबडून जागे झाले. त्यामुळे आता जनतेचा रोष पाहून सोलापूर महानगरपालिकेने मोकाट आणि भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण करण्याची मोहीम हाती घेतल्याचे दिसून येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सोलापुरात कुर्बान हुसेन नगर झोपडपट्टी परिसरात जाळीचा वापर करून कुत्री पकडण्याची मोहीम राबवण्यात आली. यामध्ये सुमारे 18 ते 20 कुत्री ताब्यात घेण्यात आली. निर्बीजीकरण आणि लसीकरण केल्यानंतर पुन्हा याच परिसरात कुत्री सोडण्यात येतील अशी माहिती मिळाली. कुत्री पकडण्याची मोहीम समाधानकारक असली तरी या परिसरात भटकणाऱ्या जखमी आणि पिसाळलेल्या कुत्र्यांना वाऱ्यावर सोडलं जात असून अशी कुत्री लोकांच्या घरात आणि धार्मिक स्थळात घुसून उपद्व्याप माजवत आहेत, अशी तक्रार या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते मुसा जहागीरदार यांनी केली.
नगर में जो है महापालिका के कुछ लोग आकर जो है कुत्ते उठाने का चालू करे है, लेकिन जो कुत्ता जो तकलीफ दे रहा है, बच्चों को काट रहा है, कर रहा है, उसको छोड़कर दूसरे कुत्ते लेके जा रहे हैं। सिर को वो मार लगेला वो कुत्ते को. हाँ, और वो यहाँ पर मदरसा वगैरह है, वहाँ पर अंदर जा रहा कुत्ता, वो नहीं ली जाते हुए दूसरे कुत्ते उठाकर लेके जा रहे. तो हमारा कहना यह है कि कुत्ते सब लेकर जाने, जो तकलीफ दे रहे वो भी लेकर गए तो अच्छे रहेंगे.
कर्मचारी बोले की तुम्ही जो उठा रहे हो?
कर्मचारी को बोले हमारे.
नहीं उठाता.
बोले ना तू.
नहीं उठाता बरोबर.
नहीं उठाता बोलते, ऐसा बोल रहा.
नहीं उठाता बोलते बोलते.
जो कुत्ते से तकलीफ नहीं है वो कुत्ते लेकर जा रहे हो ना, और जिससे तकलीफ है वो छोड़ रहे.
वो छोड़ रहे.
मस्जिद में घुसाता हूँ ना अल्लाह के घर में.
अच्छा.
वो सिर पे खराब वाला कुत्ता नहीं, जिसके सिर पे खून आला फाड़ेला सो उन्हें अंदर कुत्ता अभी घुसा था आज दोपहर में. आज सुबह में देखा उसको.
वो नहीं ली जाती, उधर है बेटा है.
झंडा बिरगा में निकाला मैं उसको.
जखमी आणि पिसाळलेल्या कुत्र्यांच्या बंदोबस्ताबाबत संबंधित कर्मचारी बनगर यांच्याशी जनशक्ती न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीने संपर्क साधला असता बनगर नावाच्या कर्मचाऱ्याने बघू करू, माझी गाडी बिघडली असून मी येऊ शकत नाही अशी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे आता महानगरपालिकेची ही मोहीम कितपत यशस्वी होईल यावर सध्या तरी प्रश्नचिन्ह आहे.